नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कारागृह विभागामध्ये भरती निघालेली आहे. मित्रांनो, सकाळपासून तुमच्याकडे व्हिडिओ, व्हॉट्सअप, टेलिग्रामला सर्व काही पोस्ट आलंच असेल. तर मित्रांनो, या कारागृह विभागामध्ये पोलीस हा पद आहे ना मित्रांनो, कारागृह विभागामध्ये पोलिसांची पण पदे भरली जातात, पण या कारागृह विभागामध्ये सध्या पोलिसांची पदे भरली जाणार नाही. तरी सध्या जी भरती निघालेली आहे ना मित्रांनो, वरिष्ठ लिपिक म्हणा, लघु लेखक तसेच तांत्रिक हे पदे भरली जाणार आहे. आता कारागृह विभागामध्ये पोलिसांची पदे पण भरतात, पण सध्या त्याची जाहिरात आलेली नाही मित्रांनो. मी तुम्हाला पुन्हा सांगत आहे, लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघु लेखक तसेच तांत्रिक हे पदे भरली जाणार आहे. जवळपास 255 जागा आहेत मित्रांनो. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता पदनाम म्हणजे पदांचे नावे बघा मित्रांनो. लिपिक, लिपिकचं काम काय असतं तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. लिपिक म्हणा, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, मिश्रक, शिक्षक. तर सर्वात जास्त जागा तर आहेत लिपिकला 125. बाकी म्हणजे प्रत्येक पदाला एवढं काही जास्त जागा नाहीत. लिपिक एकच पदाला 125 आहेत, बाकी पदाला 31, 4, 27, 12, 2, 1 असेच आहेत. यामध्ये वेतन म्हणजे सॅलरी चांगल्याच प्रमाणे आहे मित्रांनो. तुम्ही सॅलरी बघू शकता, जवळपास 25 पदे भरली जाणार आहेत. टोटल जागा आहेत 255. तर अर्जाला सुरुवात कधीपासून सुरुवात होणार आहे? तर मित्रांनो, आजच नवीन वर्षात 1/1 म्हणजे 1 जानेवारी 2024 दुपारी 12 वाजेपासून अर्जाला सुरुवात. तर अंतिम तारीख 21 जानेवारी 2024 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. आता या साईटवर गेल्यानंतर आता तुम्ही बघू शकता स्क्रीनवर www.maha या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला सर्व डिटेल मिळून जाईल की कुठल्या पोस्टचं एज्युकेशन किती पाहिजे, टर्म्स अँड अटी सर्व काही डिटेल मिळेल तुम्हाला. एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला सांगतो की विणकाम म्हणा, तसेच लोहार म्हणा, गृह पंजा व गालीचा निर्देशक म्हणा, या पदासाठी एज्युकेशन काय पाहिजे, टर्म्स अँड कंडिशन काय, सर्व तुम्हाला त्या वेबसाईटवर मिळेल. नाहीतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे मित्रांनो. आता भरपूर उमेदवार म्हणत होते की या कारागृह विभागामध्ये पोलिसांचीच पदे नाहीत, तर लवकरच त्याची पण जाहिरात येणार आहेत. तर या कारागृहामध्ये हे पण पदे भरली जातात मित्रांनो, 2 वर्षाला, 4 वर्षाला, 5 वर्षाला. तर आता ही भरती निघालेली आहे. आता जे इच्छुक उमेदवार आहेत नक्कीच फॉर्म भरा मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो, कारागृह विभागामध्ये सध्या जी जाहिरात आली ना मित्रांनो, यामध्ये पोलिसांचं पद नाही, पोलिसांची पदे भरली जाणार नाही. पुढच्या जाहिरातीत त्यामध्ये जागा 100% असणारच आहे. मित्रांनो, तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. वेळोवेळी आम्ही तुम्हाला पोलीस भरतीचं अपडेट देतच असणार आहे.